नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेतून संजना या भूमिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच रुपाली भोसले. दरम्यान अभिनेत्री रुपाली भोसले हिने नुकताच तिच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत संताप व्यक्त केला आहे. या व्हिडिओमध्ये ती ड्रायव्हिंग करताना दिसत आहे, मात्र यावेळी तिने रस्त्याची वाईट अवस्था पाहून संताप व्यक्त केला आहे. तिचा हा व्हिडिओ सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. या व्हिडिओमध्ये तिने घोडबंदर रोडवरील वाईट परिस्थितीवर संताप व्यक्त केला आहे. ती सध्या स्टार प्रवाहवर लवकरच सुरू होणाऱ्या लपंडाव या मालिकेमध्ये काम करते. दररोज शूटिंगला तिला ठाणे ते सेटपर्यंत घोडबंदर मार्गे प्रवास करावा लागतो, परंतु या प्रवासात तिला खड्ड्यातून वाट काढावी लागते आणि अर्ध्या तासांचे हे अंतर पार करायला तिला 2 तास लागत असल्याचं तिने सांगितलं आहे. घोडबंदर रोडची अवस्था अतिशय वाईट आणि बेकार असल्याचं रुपालीने म्हटलं आहे. व्हिडिओ शेअर करत रुपालीने लिहिलंय, काय अवस्था आहे, किती वर्ष झाली हा असा प्रवास करायचा. 5 वर्ष आई कुठे काय करतेच्या वेळी मी विरारवरून यायचे तेव्हा सुद्धा हे असंच होतं आणि आज सुद्धा रात्रभर शूट करून सकाळी 5:30ला मी घरी निघाले तर या घोडबंदरला आधी ट्रॅफिक, मग हा सुंदर रस्ता, 12 ते 24 तास शूट, मग 2 तास हा असा प्रवास, कधी होणार हे नीट, असा सवाल उपस्थित करत रुपालीने संताप व्यक्त केला आहे. तर रुपालीच्या या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.